नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कुंभोज तालुका हातकणंगले येथील स्टँड परिसरातील चौकामध्ये शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा अर्धपुतळा आहे. पुतळ्याच्या सभोवती खुला परिसर व आतमध्ये झाडे व स्वच्छ परिसर आहे. संपूर्ण पुतळ्याभोवती कंपाऊंड आहे. परंतु गेली अनेक दिवस झाले पुतळ्याच्या समोर बसून व्यवसाय करणारे दिसून येत आहेत. पुतळ्याच्या समोरील बाजूस त्यांनी व्यवसाय मांडल्यामुळे कर्मवीर अण्णांचा पुतळा कोणालाही सहजासहजी दिसून येत नाही. पुतळ्याच्या समोरील बाजूस एका नामांकित बँकेने आपल्या जाहिरातीसाठी कंपाऊंडचा वापर करून डिजिटल बोर्ड लावला आहे. कुंभोज गावातील सर्वच लहान थोरांना कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल आपुलकी आहे, परंतु त्यांच्या पुतळ्यासमोरील होत असलेल्या अतिक्रमणाबाबत कोणीही बोलण्यास तयार नाही. तरी संबंधितांनी व ग्रामपंचायत कुंभोज यांनी वेळीच लक्ष घालून कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यासमोर अतिक्रमण होऊ न देण्याची जबाबदारी स्वीकारून ते त्वरित काढण्यात यावे व पुतळा सहजासहजी दिसेल अशी व्यवस्था करावी, अशी नागरिकांच्यातून मागणी होत आहे. आमचे प्रतिनिधी सह पाहत रहा N fifty one news.